चला, आज तुमच्यासोबत ना चिमणीचं सकाळचं रुटीन शेअर करते की चिमणीला मी सकाळ सकाळी काय काय देते, काय काय चालतं सकाळ सकाळी.
तर इथे उठल्या उठल्या ना आधी मॅडमच्या ना ब्रशची तयारी चालू होती.
कारण मॅडमना आलेले आहे दात आणि त्यांना ब्रश करायला सुद्धा खूप जास्त आवडतं, म्हणूनच ब्रश झाला की लगेचच ना तिच्यासाठी ऍपल कट करायला घेतले आणि ऍपल जास्त आवडत असल्यामुळे तिची लुडबुड ना मध्ये चालू होती. मग काय, मॅडमना आधी ऍपल दिला खायला. आता अजून आंघोळ राहिलेली होती, मग ही खाते तोपर्यंत मी पाणी वगैरे गरम करून घेतलं आणि लगेच ना दोघींनी आंघोळ करून घेतली. आणि हे एवढी मस्तीखोर झाले ना, गप्प बसायचं नावच घेत नाही. तशी मला भूक लागलेली होती, कारण का तर मी अजून काय खाल्लं नव्हतं. म्हटल्यावरच माझी ना हिला आवरायची गडबड चालू होती. मग मॅडमना पटकन ना कपडे वगैरे घालून घेतली आणि नंतर जय बाप्पाचा टिक्का लावला, कारण का हा आमचा फेवरेट आहे बरं का. देवबाप्पा आम्हाला खूपच जास्त आवडतो. नंतर ना लगेच आम्ही दोघींनी ना डाळ भात खायला घेतला. मला ना डाळ भात अजिबात आवडत नाही, पण चिवताईला ना खूपच जास्त आवडतो, कारण का त्याच्या पप्पाला डाळ भात आवडतो. पेटपूजा केल्यानंतर ना मॅडमचं पप्पांच्या सोबत खेळणं, मस्ती करणं चालू झालेलं होतं. आता जोपर्यंत खाल्लेली ना ताकद आहे ना अंगामध्ये, तोपर्यंत काय आमच्या मॅडम शांत बसत नाही. त्याला पीड त्याला पीड तिचं चालूच राहतं. आता मॅडम दादू सोबत खेळत बसले तोपर्यंत ना मी माझं काम उरकायला घेतलं आणि दिवसभर झोपा काढून ना संध्याकाळी तुळशी बारशीच्या लग्नालाच ना व्हिडिओ चालू केला. काल खूप जास्त पाऊस असल्यामुळे ना तुळशीचं लग्न लावूच नाही शकलो. मग आज लग्न लावायला घेतलं होतं, कारण का आज अजिबात पाऊस नव्हता आणि पाऊस नसल्यामुळे ना लग्नाला वराड पण तेवढंच जास्त जमलं होतं. इथे ना पटकन तयारी करायला घेतलेली होती, कारण का चिवताई खूप जास्त रडत होती, ती आली होती झोपला आणि तिच्या चिडचिडपणामुळेच ना मला काही साडी वेअर करता नाही आली. माझा अवतार मात्र ना लग्नामध्ये ना लपून जेवायला आल्यासारखा झालेला होता. काय करणार, कोणत्याही गोष्टीत आधी लेकरांच्याकडे लक्ष द्यावं लागतं. आणि आम्ही आज ना कृष्णाच्या तुळशीच्या लग्नाला ना पंडित लय लांबून बोलवले होते, कारण ह्या पंडितांची ना दक्षिणा कमी होती म्हणूनच लांबून बोलवून घेतले होते. मग काय, पंडिताच्याच देखरेखीखाली ना मस्त असं तुळशीचं आणि कृष्णाचं लग्न पार पडलं. आणि वराड तर बघा ना किती खुश आहे. तसा दिवाळीचा ना आजचा शेवटचा दिवस म्हणतात सगळे. ह्या वर्षी म्हणावी तशी दिवाळी काही सेलिब्रेट करता आली नव्हती, त्यामुळेच ना सगळ्यांनी आज धिंगाणा घातला होता शेवटच्या दिवशी. चिमणीला मात्र ना झोपच पडलं होतं, ती ना अजिबात एन्जॉय करत नव्हती. चला, अशा तऱ्हेनं ना ह्या वर्षीची दिवाळी पार पडली. पुढच्या वर्षी आता बघू काय वेगळं करता येईल.